लोकसभा निवडणुकीत श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना भुदरगड तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देऊन विजयी करणार असल्याचं प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यांनी केलं. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या कूरमधील प्रचारसभेत बोलत होते. यावेळी शाहू महाराजांनी भुदरगड तालुक्यातील नागरिकांशी थेट संवाद साधला. महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी भुदरगड तालुक्याचा दौरा केला. आदमापूर, वाघापूर, कूर, मिणचे खुर्द, अकुर्डे, वेंगरुळ, कडगाव, तांबाळे, वेसर्डे या गावांना भेटी दिल्यानंतर अनेक महिलांनी शाहू महाराजांचं औक्षण केलं. कूर इथं श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी जनतेशी संवाद साधला. लोकसभेची ही निवडणूक संविधान टिकवण्यासाठी आहे, त्यासाठी काँग्रेस पुरस्कृत महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग गोरगरीब नागरिकांना भूमिहीन करणारा असून त्यासाठी आपला विरोध असेल असं शाहू महाराजांनी सांगितलं. तर माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यांनी श्रीमंत शाहू महाराज यांना भुदरगड तालुक्यातून विक्रमी मताधिक्य देणार असल्याचं सांगितलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, अविनाश शिंदे यांनी भाजप सरकारवर टीका करत हुकुमशाही विरोधात लढा उभारण्यासाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना दिल्लीला पाठवूया असं आवाहन केलं. यावेळी शिवसेनेचे विजय देवणे, प्रकाश पाटील, प्रसाद पिलारे, प्रकाश देसाई, संजय सरदेसाई, शामराव देसाई, सत्यजित जाधव, संतोष मेंगाणे, सचिन घोरपडे, आर व्ही देसाई, सुरेश नाईक, भैरवनाथ कुंभार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.